नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गावावरून आलो आहे आम्ही, दोन दिवस झालेत आणि आज आहे संडे. तर प्रीतीला, निर्वीला आणि आर्याला पण घेऊन आलो आहे घाटकोपरवरून. आणि तसेच आपलं माझ्या यूट्यूब चॅनलला आता तीनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर सगळ्यांचं मनापासून आभार. जे जे कोमल आणि भावेश हे लोक पण इकडे गेलेले, अलिबागला, नाशिक वगैरे फिरायला गेलेले. तर ते लोक पण आलेत आजच आणि त्यांनी येताना चिकन वगैरे किंवा बिर्याणीचं पूर्ण सामुग्री घेऊन आलेत. तर त्याचीच रेसिपी आज तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर चला, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, निर्वी आहे इथे झोपली आहे आणि इथे तिचा तातेश आहे. तर तातेशनी घेतले निर्वीला. तर हे लोक पण आत्ताच आले, नाशिक दौरा, परत पुण्याला, परत अजून अलिबागला, शिर्डी.
शिर्डी, शनी शिंगणापूर ऑन.
तर भावेश, तुम्ही लोक आत्ताच आलेत, तर हे सगळी सामुग्री आता एवढ्या लवकर, संडे आहे बरोबर आहे, पण ही सगळी सामुग्री कशाला स्पेशल काय आहे
हम्म. आज संडे पण आहे आणि आम्ही थर्टी फर्स्टला सगळेजण बाहेर होतो, आपापले म्हणजे फिरायला गेलो होतो.
इथे बघायचं इथे.
कोण अं, रत्नागिरीला गेलेला, तर आम्ही इकडे गेलेलो पुणे, नाशिक. त्याच्यामुळे आमचं राहिलं होतं फॅमिली पार्टी, म्हणून आज आम्ही थर्टी फर्स्टची पार्टी आज आम्ही चार पाच डिसेंबर, काय आज पाच डिसेंबर, तेव्हा आज आम्ही करणार आहोत.
अच्छा, त्यासाठी आणले काय?
हो, तर तुम्ही पण या सगळ्यांनी, तुम्हाला आमंत्रण आहे.
ओके. मसाला आहे. तर ह्या साईडला कांदा कटिंग करून आणि त्याच्या खालती चिकन आहे. चिकन किती किलो आहे का?
दोन किलो.
दोन किलो. तर या साईडला कोमल आहे, तर ही बनवणार आहे आज चिकन बिर्याणी आपल्यासाठी. हे बघा, हिनी ह्याच्यामध्ये काय मिक्स केलं आहे, हा जो मसाला आता टाकलास तू वर वरतून
अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, हिरवा मसाला.
अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, हिरवा मसाला टाकला आहे आणि वरतून मीठ टाकते.
हम्म. हम्म.
तर कांदे आहेत वरती कटिंग करून ठेवलेले, त्यात खालती चिकन आहे. चिकन किती किलो आणलं आहे?
चिकन आणलंय दोन किलो.
दोन किलो चिकन आणलं आहे.
हम्म.
आणि आपलं राईस किती किलो आहे?
राईस पण दोन किलो.
दोन किलो, म्हणजे जेमतेम आपली पाच सहा किलोची बिर्याणी होईल.
हम्म.
पाच किलो पकडून चला. तर हे आपण मॅरिनेट करूया, मिक्स करूया चांगलं आणि मॅरिनेट करायला ठेवून देऊया. या साईडला चिकन बिर्याणी मिक्स सुहानाचा मिक्स मसाला आहे, तो टाकूया थोडासा. या साईडला सुहानाचा ग्रेव्ही मिक्स मसाला आहे, तो पण थोडासा मिक्स करूया आपण. तर इथे आता कोमल पूर्ण मिक्स करून घेते चिकन आणि वरून जो मसाला आपण आता मिक्स करतोय तो.
असा प्रॉपर मिक्स करून घ्यायचा. आपण गावी पण केलेली बिर्याणी, तर चुलीवर केलेली, तर ती थोडीशी त्यामध्ये गडबड झाली होती, पाणी
चुलीवर.
घाई गडबड टाईम.
जास्त झालेली, कारण ते टाईम पण तेवढा नव्हता भात जरा सुकायला. भात पूर्ण ड्राय झाला की नंतर त्यामध्ये टाकायचा असतो, तो जरा लवकरच टाकला होता, त्याच्यामुळे जराशी बिघड झालेलं त्याच्यामुळे. पण आज होणार नाही, आपल्याकडे आज वेळच वेळ आहे.
आज होणार.
आज आपल्याकडे स्पेशल पाय पण टाकलेले आहेत.
स्पेशल
<laughs>
हा, ते फक्त कोमलसाठी.
कोंबडीचे दोन पाय पण आलेत.
ती फक्त पाय खाणार आहे.
अच्छा, फक्त पाय,
ती कलेजी पोटात चिकन आलं तर मला देणार.
हा,
ओके. तर हे मिक्स करून किती वेळ ठेवायचं मॅरिनेट व्हायला?
अर्धा तास.
दोन तास.
अर्धा तास, ओके.
हम्म.
इथे मी बसलो आहे आणि आपल्याला जायचं होतं कोमलच्या गावी म्हणजे अलिबागला. स्पेशल पोपटी ची व्हिडिओ आपल्याला बनवायची होती, पण जसं आम्ही इथे गावाला मुंबईला आलो आणि ते लोक तिथून नाशिकवरून डायरेक्ट अलिबागला गेले होते. त्यांचा पण अचानक भयानक प्लॅन झाला, तर त्याची व्हिडिओ काढायची राहिली. तर बघूया पुढे कधी आपण जाता आलं जर अलिबागला तर पोपटीची व्हिडिओ आपण तुम्हाला नक्कीच दाखवू.
ए मी गोरी येते, कमी काली येते.
मंडळी हे बघा, ही इथे हा इथे पुढे बसला आहे पाठीमागे नेरवीला ठेवून. तर तिने तिचा पाय ह्याच्यावर ठेवला, बाय मी हाय पाठी म्हणून. मंडळी इथे कांदे कापायला घेतले तिने. हे कशाला कापते? बरिस्ता बनवला, बरिस्ता बनवण्यासाठी
हम्म. त्याच्यासाठी अशा ह्याच्यावर कापले ना की ते एका लेवलमध्ये कापले जातात आणि शिजतात पण लवकर.
एवढे सगळे काप हे करायचे आहेत?
हा, बरीचसा शिजवून केवढा होतो, एकदम कमी होऊन जातो.
बापरे. हां काय
हम्म.
रप्पा रप रप्पा रप, आपल्याला कसं हात थांबला नाही पाहिजे. तर मंडळी हे बघा, कांदा कटिंग करून झालाय, कांदा कटिंग मी केलाय. आणि या साईडला आपण आता कांदे जे आहेत ते बरिस्ता करायला म्हणजे फ्राय करायला ठेवलंय. बघा असा ब्राउनी कांदा करायचा उभा कटिंग करून. आणि या साईडला आमचा नवीन किचन बघा, नवीन किचन केलाय. पहिला किचन छोटा पडत होता, त्याच्यामुळे आता ग्रीन मार्बलचा मोठा किचन केलाय. आणि या साईडला कोमल बघा, कोमलच्या हाताला लागलं, त्याच्यामुळे मग मला कटिंग करायला लागलं कांदे. बघू कुठे लागलं हाताला, हे बघा. त्याच्यामुळे चाकूनी कटिंग करायचं कांदे, त्या मशीन त्या ह्याच्यामध्ये कळत नाही, समजलं गाई.
हम्म.
तसंच ह्या साईडला आपण बघा बासमती राईस आणलाय आणि तो ठेवलाय शिजायला. अर्ध कच्चा झाला की आपण तो वाफेवर आपण ठेवायचा आहे. आणि आमची निर्वी बघा उठली आहे, जादू बघा, ही बघा जादू. निर्वी निर्वी निर्वी,
झालाय.
अरे कंटाळा आला, आला आला. तर मंडळी भरपूर कंटाळा आला होता, तर आत्ता मस्त आंघोळ वगैरे केली आहे, फ्रेश झालो आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि मी तर आंघोळ केली आहे, पण पहिल्यांदाच मी निर्वीबरोबर आंघोळ केली आहे. निर्वीला पण आंघोळ घातली थोडीशी, तिला पण जरासं फ्रेश केलं आहे. तर या साईडला तुम्हाला निर्वी दाखवतो आता. हे बघा निर्वी बघा इथे मस्त तयार झाले. आणि इथे प्रीती बघा तिला घेऊन बसले. तर ही आता झोपेल मस्त, आता आंघोळ वगैरे केली आहे, पावडर टिक्का वगैरे लावला आहे. तर आपण जाऊया, रेसिपी आता कुठपर्यंत पोचली बघूया, चला. हे बघा, तर इथे आता कांदा मस्त ब्राऊन झाला आहे, फ्राय झाला आहे आणि एवढूसा कांदा थोडासा बाकी आहे, तो आचार्य आता चेंज झाला आहे, भावेश करतोय कांदा फ्राय. आणि तसंच या साईडला बघा राईस बघा मस्त शिजलाय आणि आता तो सुकायला ठेवलाय, असा सुकायला ठेवायला लागतो, त्यानंतर तो मस्त होतो राईस. हे बघा मॅरिनेट केलेलं असं चिकन आहे आणि हे कांदा आहे, तर ते आता फ्रीजमधून काढलंय. तसंच या साईडला तेल ठेवलंय आणि हा जो मसाला आहे आपला हिरवा मसाला तो तेलामध्ये टाकलाय. तर इथे हिरवा मसाला टाकलाय आणि आता चिकन जो आपण ठेवला होता मॅरिनेट करा ते टाकते त्याच्यामध्ये. इथे सगळा चिकन आपण टाकलंय आता टोपामध्ये, सगळं घे, काय ठेवू नको, कोणासाठी ठेवायचं ना आपल्याला. तर इथे आपण चिकन मस्त शिजायला ठेवलं होतं, हे बघा वाफेवर दहा मिनिटं ठेवलंय वाफेवर चिकन शिजायला. तर आता आपण परतून घेऊया. आणि इथे आता आपण दही टाकतो त्याच्यामध्ये, हे बघा अमूलचं दही आहे.
दही टाकलंय त्यामध्ये आता. ते आता आपल्याला मिक्स करायचे प्रॉपर याच्यामध्ये. तसंच हा सुहानाचा चिकन मिक्स ग्रेव्ही मसाला जो आहे ह्याला मस्त मिक्स करून घेऊया. दिसायला तर लय भारी कलर आला रे, दिसायला मस्त दिसतंय.
हम्म.
त्याच्यामध्ये पाय पण टाकलेत.
ते काढणार आहे मी नंतर, ते वेगळे कुठे दोनच शिजवायचे.
बरोबर, अच्छा याच्यामध्येच म्हणजे त्याचा त्याचा मसाला पण त्याला लागेल काय?
हम्म.
सही आहे रे. मंडळी आता आपण सुहानाचा जो चिकन मिक्स बिर्याणी मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकतोय. तसंच या साईडला मीठ टाकते कोमल, मीठ टाकलाय. आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे किती वेळ ठेवायचं आता परत?
चिकन शिजलंय, दो दोन मिनिटं मसाला लागेपर्यंत ठेवायचा आणि मग राईस टाकायचा.
ओके. तर या साईडला आपण अजून त्यामध्ये कोथमीर ऍड करतोय वरतून जरा फ्लेवर येण्यासाठी. हे बघा मंडळी, इथे आपण राईसची लेअर लावायची आता. या साईडला चिकन मस्त शिजलंय आणि टेस्ट करून पण बघितलंय, मस्त शिजलंय आणि टेस्ट पण मस्त आली आहे. या साईडला थोडंसं साईडला काढलंय आपण वरतून लेअर लावण्यासाठी. तर आता लेअर लावूया, चला. हे बघा आपण राईसची लेअर लावली आता आणि त्याच्यावर आता हा बरिस्ता टाकूया. तर आता परत आपण फ्लेवर थोडासा यायसाठी हा कोथमीरची जराशी थोडीशी लेअर टाकायची आहे. कोथमीर कट करून ठेवलेला आपण थोडासा बारीक एकदम. आता दुसरी लेअर आता टाकतोय आपण चिकनची अशा तऱ्हेने दुसरी लेअर केली आहे. तसंच मंडळी आज संडे आहे तर पप्पा सगळ्या पोरींना गार्डनमध्ये घेऊन जातात. तर इथे पराक्रम करून आलेत. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा या साईडला आर्या आहे आणि तिच्या पायाला लागलंय कुठेतरी. हे बघा इथे लागलंय. तर तातेश जो आहे तो तिला तेल लावतोय आणि मालिश करतोय.
माझी पण करणार ना नंतर माझी.
<laughs>
मी बदला घेणार. ओके.
आणि या साईडला बघा दुर्वा आली आहे. दुर्वा इथे बघ,
चप्पल हरवून आले.
ही चप्पल हरवून आली आहे.
आले आले.
ही रडायला लागली आल्या आल्या. मी बोललो हिला पण लागलं काय, पण हिची चप्पल हरवली त्याच्यामुळे ही रडत होती, आणि हिला लागलं त्याच्यामुळे ही रडत होती. आणि ह्या साईडला आर्या आरोही बघा, आमची दीदी सगळ्यांची मोठी. हे बघा मंडळी, आता आपण दुसरी लेअर टाकतोय भाताची, म्हणजे राईसची. हे बघा, हे बघा मंडळी, आता आपण परत आता त्याच्यावर कोथमीरची लेअर टाकूया.
बाजूला पण आणा रे.
बघा आता शेवटचा हे आहे लेअर, आणि त्याच्यावर आपण बरीचसा टाकूया, म्हणजे कांदा फ्राय केलेला तो टाकूया आपण त्याच्यावर आता. बघा टोप भरून बिर्याणी केली, आता पाच किलोची झाली आहे बिर्याणी. त्याच्यावर घी टाकते. आपला राईस रेडी झालाय, तर ओपन करून बघूया, एका टोपामध्ये टाकून बघूया. हा बघा, स्मेल तर लय भारी येते.
एक या
आईला भूक लागायला लागली रे स्मेलनी.
ह्यांच्या ह्याच्यातलं.
तर मंडळी आता बसलोय आपण जेवायला, जरा लवकरच बसलोय कारण भूक लागली होती आणि लवकर झोपायचंय म्हणून. तर या साईडला बघा, या साईडला आर्या बसले जेवायला, या साईडला आरोही आहे. बाबू हाय कर.
हाय.
तर या साईडला त्यांनी प्लेट घेतली आहे बिर्याणीची आणि खायला चालू पण केलं आहे त्यांनी पण.
अरे ती
तसंच या साईडला आमची आरुषी बसली आहे जेवायला, बिर्याणी खायला, आणि या साईडला निर्वीला ठेवली आहे. तर मी पण इथे प्लेट घेतली आहे, तर टेस्ट करून बघ. तर आता पप्पा सांगणार आहेत बिर्याणी कशी झालेली ती.
मस्त छान झालं.
मसाले
छान झालं.
बोल आता, बोल. व्हिडिओ आवडली तर
तुम्ही बोला.
हां तू पण बोल. तुम्हाला गाईज व्हिडिओ आवडली तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
असं बोलायचं, ठीक आहे. तर गाईज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.